I News.
प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. मुलांचे परफॉर्मन्स इतके सुंदर आहेत की आज मुलंच हिरो झालेले आहेत. त्यामुळे शेवटचा परफॉर्मन्स संपल्यानंतर कोणी थांबणार नाही, म्हणून मी शेवटच्या परफॉर्मन्सच्या आधी आपला आभार मानायला उभा आहे, बाकी काही नाही. तर आपण सर्व विद्यालय, VPN विद्यालय असेल, जिजामाता असेल, मराठा विद्यालय असेल, सर्व विद्यालयांनी, त्यांच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी खूप सुंदर परफॉर्म केलं आणि आपल्या सगळ्यांना सलाम, विद्यार्थ्यांना सलाम, शिक्षकांना सलाम, त्यांच्या कलेला सलाम, त्या थिरकणाऱ्या पायांना सलाम, हावभाव व्यक्त करणाऱ्या हातांना सलाम, भरगच्च स्वप्न घेऊन वावरणाऱ्या डोळ्यांना सलाम, ओठावर सुंदर हास्य ठेवणाऱ्या ओठांना सलाम. आणि त्या डोंगऱ्यादेवचा एक सुंदर फील आपण आणला, म्हणजे जवळ डोंगरच उभा राहिला आमच्या समोर आणि असं वाटलं की डोंगरदेवचा उत्सवच आज चालू आहे. ते VPN विद्यालयाने देखील जोरदार कामगिरी केली. सर्वांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया. आणि माननीय आमदार महोदयांनी, त्याच्यानंतर दंडगव्हाळ दादांनी खूप औदार्य दाखवलं. प्रत्येक गाण्याला त्यांनी भरपूर बक्षिसही दिली, त्यांनाही मी सलाम करतो. आणि पुढच्या वर्षी आपण असं करूयात की याचे क्रमांक देखील काढूया आणि त्यांना ट्रॉफी किंवा मोठं भरगच्च बक्षीस देऊया, त्याची मी व्यवस्था करतो. मागच्या वेळेला आम्ही सांगितलं होतं की स्टेज होईल, यावेळेला स्टेज झालं आणि पुढच्या वेळेला देखील खूप चांगल्या ट्रॉफीज आपण या ठिकाणी देऊ, चांगले परीक्षक आणू. बाकीच्या विद्यालयांनाही सांगू की आपणही आपले सांस्कृतिक कार्यक्रम पेश करावे. या सर्वांना मी पुनश्च एकदा मनपूर्वक सलाम करतो आणि पुढील कलात्मक कामगिरीसाठी शुभेच्छा देखील देतो. यही है जिंदगी अपनी, यही है बंदगी अपनी, नाम अब कलाकारों का आया, गर्दन झुक गई अपनी. जीवनात असा वावरलो की बावरलो कधीच नाही, जीवनात असा वावरलो की बावरलो कधीच नाही, एकदाच असा बावरलो की सावरलो कधीच नाही. आणि ज्याने बावरून टाकलं ते माझ्या सोबत आलेली आहे. धन्यवाद आपल्या सर्वांना. आणि हे शेवटचा परफॉर्म आपण सगळेजण पाहूया. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी. धन्यवाद सागर, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
I News.